शिवजयंतीला नितेश राणे गडावर आले होते. त्यांनी औरंगजेबाची कबर उद्ध्वस्त करायची अशी मागणी केली. तुम्ही या मागणीकडे कसं पाहता?
नाही, हा माझा विषय नाही आहे. त्याच्या डोक्यात काय काय विषय आहेत मी कसं काय सांगायचं?
पूर्ण आता सगळीकडेच तसंच आहे की
नाही, माझा विषय नाही हा.
तर तुमची भूमिका काय वैयक्तिक?
मेलेल्या माणसाच्या बाबतीमध्ये मी काय बोलावं कुठल्या, माझा विषय नाही हा. माझा विषय असू शकत नाही. मी ते काय बोलले ना हे ते बोलले आणि निघून गेले. मी या विषयावर चर्चा पण कोणाशी केलेली नाही.
तुमची वैयक्तिक भूमिका काय ते जाऊ दे.
नाही, त्यांच्या प्रश्नाला मी कशाला उत्तर करू किंवा का काउंटर करू? माझा विषय नाही ना, माझा विषय असू शकत नाही. ते त्यांच्या डोक्यात आलेला विषय आहे. आपल्या तालुक्यामध्ये अतिशय सगळी लोक जे आपण गुन्ह्यागोविंदाला वावरतो. मी एक तर तुम्हाला सांगू का, तो जो काळ होता चारशे वर्षापूर्वीचा काळ, त्यावेळेला चारशे वर्षानंतरचा माझा जन्म आहे इथे, आणि मला त्या चारशे वर्षाच्या इतिहासामध्ये एकच फक्त माहीत आहे की छत्रपती शिवाजी महाराज हे नीतिवंत राजे होते आणि ह्यांनी सगळ्यांना बरोबर घेऊन काम केलं आहे. त्यामुळे आम्ही छत्रपती शिवरायांचे विचारांचे वारसदार आहोत. त्यामुळे आम्ही त्यांचा जय जयकार करतो, करत राहणार आणि आम्ही त्यांच्या विचारांचे पाईक म्हणून सर्वसामान्य जनतेची सेवा करणार. दुसऱ्या कुठल्याही विषयावर चर्चा करण्याचा मी कधीही आयुष्यामध्ये त्या गोष्टीची चर्चा केलेली नाही. ज्यांनी विषय मांडला आहे त्याचं ते उत्तर देतील. मी त्या प्रश्नाचं उत्तर माझ्याकडे नाहीच आहे, मुळात मी देणार काय?